नाशिक शहरातील बिरबल आखाडा बागवानपुरा परिसरात मांसासाठी जिवंत गोवंश जातीच्या जनावरांचा कत्तलीसाठी वापर होत असल्याची माहिती येथील पोलिसांना मिळताच गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने कारवाई करून एका संशयिताला अटक केली आहे. नाशिक शहरातील युनिट 1चे पोलीस उपनिरीक्षक गजानन इंगळे, कर्मचारी रमेश कोळी, देवीदास ठाकरे, योगीराज गायकवाड, जगेश्वर बोरसे, अमोल कोष्टी, समाधान पवार व तसेच भद्रकाली पोलीस ठाणेकडील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गांगुर्डे सोनवणे यांच्यासोबत गस्तीवर असताना शहरातील बिरबल आखाडा बागवानपुरा भद्रकाली नाशिक परिसरात गोवन जातीच्या जिवंत जनावरांची कत्तल करून मांस विक्रीसाठी होत असल्याची माहिती हवालदार रमेश कोळी यांना मिळाली. त्यानुसार पोलीस कर्मचारी रमेश कोळी व वरील सर्व कर्मचाऱ्यांना कळवून बिरबल आखाडा बागवानपुरा येथे टाटा कंपनीचा छोटा हत्ती क्रमांक MH 15 CK 9562 संशयित सद्दाम अनवर पाटकरी, वय वर्ष 33, राहणार जोगोडा, मुलतानपुरा, भद्रकाली याला ताब्यात घेतले. यावेळी त्याच्या गाडीमध्ये एक तपकिरी रंगाची गाय व काळ्या रंगाची व पांढऱ्या रंगाची गाय बेकायदेशीरपणे कत्तल करण्याच्या उद्देशाने घेऊन जाताना मिळून आल्याने पंचासमक्ष पंचनामा करून वाहनासह एकूण 3,25,000 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेऊन सदर इसमाविरुद्ध महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 1976चे कलम 5 व 9 व तसेच भारताचा प्राण्यास निर्दयपणे वागविण्यास प्रतिबंधक अधिनियम 1976चे कलम 11 प्रमाणे भद्रकाली पोलीस ठाण्यात फिर्याद देऊन त्याला मुद्देमालासह भद्रकाली पोलीस ठाण्याच्या ताब्यात पुढील कारवाईसाठी देण्यात आले आहे. ही कारवाई नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.